गाडी खाती.
त्यांचा.
हा. बघा तुम्ही एखाद्या हिने जर पिल्लू मारलेलं असलं ना गाडीवाल्याने पांढऱ्या, त्या गाडीच्या मागे लागलं पांढऱ्या गाडी.
हा. नाही, कुत्रे मोठ्या गाडी मागे पळत येतच.
कळतेच मोठी टाकून.
काल नव्हतं आम्हाला.
तरी तुम्हाला आरती कसं नाही सापडली?
काय माहिती.
आणि आज आपण शांत आलो.
गाडीतच ठेवू.
तर पहा, आलो आम्ही केंद्रामध्ये. पारायणाचा आज बरोबर चौथा दिवस आहे. केंद्रामध्ये आलो तेव्हा आरती चालू होती. आम्हाला जरा आज उशीरच झाला होता यायला. सकाळची 8ची आरती आपली चालू झालेली होती. आरती झाल्यानंतर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होते. गुरुचरित्र पारायणाचं पठण होतं. त्यानंतर मग परत 10:30ची आरती होते आणि नंतर याग चालू होतात. आज त्यात आज आहे गीताई याग.
ते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीमती दत्त श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.
लक्षामृत एखादा मोक्षात घडतो कधी क्षणा घटणाऱ्यांत एखादा तत्वता जाणतो मज.
स्वाहा.
पृथ्वी आप जैसे तेज वायू आकाश पाचवे मन बुद्धी अहंकार अशी प्रकृती अष्टधा जाण सनातन बुद्धिमंतांपरी तेजस्वी तेजवी.
स्वाहा.
अर्जुना ज्ञानी तसेची जिज्ञासू हितार्थी आणि विहल.
स्वाहा.
ज्ञानी वरिष्ठ सर्वाज्ञ नित्ययुक्त ज्ञाने झिजवले पाप पुण्य कर्मे करोनिया ते द्वंद्व मोह तोडून भजती ते ब्रह्म जाणती पुणे पूर्ण तैसे अध्यात्म कर्म ही.
स्वाहा.
अधिभूताधिदैवांत अधियज्ञ प्रयाणी ही कसे योगी निग्रही तुझ जाणती.
स्वाहा.
श्री भगवान म्हणाले, ब्रह्माक्षर ते थोर अध्यात्म निज भावतो भूतसृष्टी घडे सारी तो जो व्यापार कर्म ते.
स्वाहा. स्वाहा.
अधि चित्ती स्मरण राखुनी देह सोडून गेला तो मिळे मज संशय मजन संशय.
स्वाहा.
जो जो सदा त्याच रंगला.
स्वाहा.
म्हणून सगळा काळ मज आठवू झुंजतो मन बुद्धी समर्पुणी मज निशंक भावसी.
स्वाहा.
अभ्यासी चित्त सोडून योगी अन्य लक्ष मज निरंतर सदा शाश्वत.
स्वाहा.
ब्रह्मादी लोक ते सारे मागणी रात्र कालोपासक जाणती.
स्वाहा.
अव्यक्तापासून होती भूते व्यक्त दिनोदनी रात्र होता लया जाती सगळी मग त्यातची.
स्वाहा.
तिची
भगवान म्हणाले, हे पाहिले तू माझ्या अति दुर्लभ दर्शन असे दाखवून जाते होती नित्यदेवी. स्वाहा. येते रामसभे केले विदार साधिला तरी दर्शनी माझे न लाभे लाभले तुझा लाभे अनन्य भक्तीने माझे ज्ञान दर्शन दर्शन आहे माझ्या येतो ज्ञानी विष्णू हित रथ अव्यक्ती गोपरी गोविंदी चित्त वेद राजविजय हेवांत अव्यक्त सुखबोध जडे तिरा परिजय सगळे कर्मे अर्पणे तत्म मत्परा अनन्य भक्ती.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज पारायणाचा चौथा दिवस आहे आणि सकाळी भरपूर उशीर झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओला काही सुरुवातच नाही केली. आम्हाला घरीच 7:30 वाजले होते, त्यामुळे पटकन जावं लागलं, त्याच्यामुळे व्हिडिओला सुरुवात नाही केली. आता आल्यानंतर मग दुपारी आलो, त्यानंतर मग घरातलं काही काम आवरलं. आता म्हटलं संध्याकाळचं बाहेरचं थोडंसं आवरून घ्यावं, म्हणजे सकाळच्याला थोडंसं काम कमी असतं. घरून जायला उशीर झाल्यावर आम्हाला आरतीला उशीर होतो, तिथं बरोबर 8 वाजता आरती चालू होती. आरतीला जातो आम्ही, पण आज जरा उशीरच झाला होता, पण पोचलो आम्ही, वेळेत पोचलो. चला आता बाहेरचं आवरून घेते पहिलं थोडंसं, म्हणजे आपल्याला सकाळचं फक्त झाडू मारला तरी होऊन जातं.
इथं सगळं व्यवस्थित आहे.
काय काय
मोटर खराब आहे फक्त, आहे ना?
हां
मोटर.
खाली उतर, तू खाली उतर,
मागून लय जाळ्या झाल्यात मम्मी.
तू मागून हातीच नको लावू दाद्या. हा ठेव ना खाली.
पाय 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 पाय.
पोट नाही दुखायचं का बाबल्या? पोट नाही दुखायचं?
आपल्याला झाकण
मी तेच म्हणते, मागून मोकळच आहे.
हा
चिकटून ठेवावं लागन.
झाकण नाही आपल्याला.
तिकडच्या दोन्हीचे पाय गेले. कुठं आहेस तू? तिकडे सारखं पडेल अजून दादा, पडेल जाईल अजून. मागं सरकायचं.
मागं.
ओके संपलाय काय?
नाही असन बहुतेक.
खालून बघ.
कशाचा आहे?
खाटाचा.
एशियन पेंट खाटच दिसतोय.
हाताचा आहे का?
हा, ते काय खाटच असेल.
तीन साडी चालू आहेत ना या?
नाही माहित मला.
हां किती पीठ सांगितलं मी तुम्हाला?
गस भरलं ग.
डबा का?
हा.
आम्हाला सांगून नाही गेले.
त्या पोराला सांगितलं का? त्यांना नाही सांगितलं, मग आता त्याची जबाबदारी मीच घेऊ का? त्यांनी मला जर्किन आणून दिलं बाहेर. बाहेरच्या बाहेर गेलो, मग ते गेले की गावात गेलो तिथं, मग ते आले होते तिथं गावात.
मी म्हणलंच तुम्हाला लवकर येते ते.
कसं दिलं?
पाला गळतोय झाडांचा आता.
हम्म.
अरे ते मला वाटते थोडं कमी झालं शरीराचं कॅल्शियम.
कॅल्शियम ना
हम्म.
बबलू, ती कोणी इथं बाहेरची झाडलोट करून घेतली. त्यानंतर ठेवला चहा. चहा मस्त असा उकळलाय. इकडे ठेवलाय ग्रीन टी. तर बाहेरचं सगळं माझं आवरून झालं. त्यानंतर मग चहा पाणी झालं, देवपूजा झाली संध्याकाळची. आता मला करायचा होता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये ना मी मिक्स भाजी बनवणार होते, म्हणजे मिक्स व्हेज. आता ते थोडंसं तेल टाकलं आहे. त्या सगळ्या भाज्या मला चांगल्या भाजून घ्यायच्यात. जास्त नाही आहेत माझ्याकडे भाज्या, फक्त फ्लावर आहे, वाटाणा आहे, ढोबळी आहे आणि पनीर आहे. थोडंसं पनीर होतं घरात म्हणून म्हटलं चला मिक्स व्हेज करूया. थोडंच होतं पनीर, त्यासाठी म्हटलं आता हे अशीच भाजी करावी. तर आता काय करते मी, सगळ्यात आधी ना ह्या भाज्या सगळ्या चांगल्या भाजून घेते. भाजी मिक्स व्हेज करताना आपण जर अशा भाज्या तरतरीत भाजून घेतल्या ना तर त्याची टेस्ट पण चांगली येते.
पटकन हे झालं नाही.
आपल्याला भाजी चांगली डाग पडूस्तोवर भाजायची आहे, म्हणजे तिचा कच्चटपणा तिला राहणार नाही. थोडंसं मीठ घातलंय.
मस्त अशी भाजी डाग पडूस तर भाजून घेतली आहे. आता ही काढून घेते. मी पनीर याच्यात भाजलं नाही, पनीर वेगळं ठेवलंय, पनीर सेपरेट भाजतीये. आता सेपरेट पनीर भाजून घेते थोडंसं तेल टाकून. आज ना मला भाजी बिना कांदा लसूण करायची आहे, भाजीला कांदा नाही घालायचा. गुरुचरित्र पारायण चालू आहे, त्यासाठी भाजीला कांदा नाही घालायचा आहे मला. आता फक्त टोमॅटो घालणार आहे मी. तर एक हिरवी मिरची, आलं घातलंय आणि त्यामध्येच टोमॅटो घालून घेणार आहे. थोडीशी हावरी घेतली आहे, थोडेसे काजू घेतले, थोडेसे मगजबी घेतले. तर हे काय करायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. कच्चटपणा त्याचा दूर होतो. थोडंसं भाजून घ्यायचं आहे, याचं वाटण बनवायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. कोणतं वाटण, थोडीशी हावरी, पांढरे तीळ, काजू, कोथिंबीर आणि गजबी याचं वाटण आहे. आता हे तेल सुटोस तर चांगलं परतून द्यायचं, मग मसाले घालायचे. मस्त असं तेल सुटलंय आता आपल्या वाटणाला. थोडीशी हळद पावडर घालून घेऊ. आपल्याला चवीपुरता मसाला मी घरचाच घेतलाय, विकतचा मसाला नाही आहे. कलरसाठी थोडंसं लाल तिखट. माझ्याकडं धना जिरा पावडर शिल्लक नाही आहे, नाहीतर तुम्ही धना जिरा पावडर पण घालू शकता. आता हे थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण चांगलं शिजून द्यायचं आहे. हे पहा, परत आपल्या वाटणाला तेल सुटलंय मस्त. थांबा, मस्त वाटणाला तेल सुटलंय. आता याच्यात आपल्याला पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं.
पाणी घालून घेतलं, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मस्त अशी भाजीला उकळी फुटली आहे. आता ही ज्या आपण भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. आणि 5 मिनिट शिजवून घ्यायच्या. तशा त्या निम्म्या अर्ध्या शिजलेल्या आहेत आता.